मालती आपला नवरा रितेश सोबत माहेरी पोहोचली तेव्हा आपल्या आई-बाबांना भेटून तिला खूप आनंद झाला. तिची बहीण सुद्धा किचनमध्ये जाऊन सर्वांसाठी चहा तयार करू लागली. जेव्हा चहा नाश्ता समोर आला तेव्हा रितेश तोंड वाकडं करत म्हणाला, अरे तुम्ही लोकांनी समोसे आणले आहात, मला तर समोसा आवडतच नाही. तुम्ही कचोरी आणली असती तर खायला मजा आली असती. तेव्हा रितेशची सासू म्हणाली, काही हरकत नाही बाळा, पुढच्या वेळेला नाश्त्यामध्ये कचोरी असेल. आता तुम्हाला जेवणामध्ये काय हवे आहे ते सांगा. तेव्हा रितेश म्हणाला, सासूबाई आम्ही इथे 10 दिवस राहणार आहोत. या 10 दिवसामध्ये कोणतीही भाजी रिपीट व्हायला नको. ताटामध्ये प्रत्येक वेळेला कमीत कमी 5 भाज्या तरी हव्या. आणि सासरे बुवा, मला गुलाबजाम नाही तर रसमलाई हवी आहे, त्यामुळे तुम्ही लगेचच बाजारात जाऊन रसमलाई घेऊन या. रितेश खूपच नखरे दाखवत होता, पण मालती आपल्या आईबाबांसमोर रितेशला काहीच बोलू शकत नव्हती. पण एकांतात वेळ मिळाल्यानंतर मालती रितेशचा शर्ट खेचत म्हणाली, हे काय करत आहेस तू? सासरी येऊन का उगाच नखरे दाखवत आहेस? मी तर कधीच सासरी एवढे नखरे दाखवत नाही. तेव्हा रितेश मजा घेत म्हणाला, अरे यार, पहिल्यांदा जावई बनलो आहे, त्यामुळे थोडी मजा तर घेऊ दे. तसंही आपल्या समाजामध्ये जावयाकडे देवाच्या नजरेने पाहतात आणि जावयाला खूप इज्जत देतात. रितेशला तर असे वाटत होते की तो सासरी येऊन कोणीतरी वेगळाच माणूस बनला आहे. तिथे आपल्या घरी तर त्याची आई काही बनवायची तरीही रितेश नाक तोंड मुरडत अगदी शांतपणे जे समोर येईल ते खात असायचा. पण इथे सासरी एक भाजी पाहून लगेचच म्हणायचा की दुसरी भाजी बनवा. त्यामुळे मालती 2 दिवसातच रितेशच्या अशा वागण्याने खूप परेशान झाली होती. त्यामुळे ती रितेशला म्हणाली, आता मला माहेरी नाही राहायचे, आपण आपल्या घरी परत जाऊया. तेव्हा रितेश हसतच म्हणाला, पण मला तर माझ्या सासरी खूप चांगलं वाटत आहे. मला तर इथे येऊन जाण्याची कोणतीही घाई नाही आहे. मी पहिल्यांदा असे पाहत असेन की कोणत्या तरी मुलीला आपल्या माहेरून सासरी जाण्याची एवढी घाई झाली आहे. खरे कारण तर मालतीला आपल्या आईबाबांना अजून परेशान झालेलं पाहायचं नव्हतं, म्हणून ती आपल्या सासरी निघून आली होती. सासरी आल्यानंतर सुद्धा तिचे मन खूप उदास होते. तेव्हा मालतीच्या सासूबाई तिला विचारू लागल्या, काय झाले सुनबाई? मुली जेव्हा आपल्या माहेरून येतात तेव्हा त्यांचा चेहरा अगदी आनंदी आणि टवटवीत असतो, पण तुझ्या चेहऱ्याकडे पाहून असे वाटत आहे की तुझ्या आईने तुला नीट खायला प्यायला दिले नाही वाटतं. तेव्हा नकळतपणे मालतीच्या तोंडून शब्द बाहेर पडले, हो आई, सर्व तर तुमच्या मुलानेच खाल्ले, मग मला काय मिळणार? आणि मी माझ्या आईकडे अजून काय हट्ट करणार? मालतीचे असे बोलणे ऐकून तिच्या सासूबाई कमलाताई हैराण होऊन म्हणाल्या, तू हे काय बोलत आहेस सुनबाई? तेव्हा मालती स्वतःच स्वतःला सांभाळत म्हणाली, काही नाही आई, ते असंच. तेव्हा कमलाताई आपल्या सुनेचा चेहरा वाचत म्हणाल्या, नाही सुनबाई, कोणती तरी गोष्ट नक्की आहे. सांग मला काय झाले आहे. आता आम्ही तुझे नवीन कुटुंब आहोत, त्यामुळे ह्या नवीन कुटुंबातील लोकांपासून तू काहीच लपून ठेवू नकोस. तुझ्या माहेरी काही प्रॉब्लेम झाला आहे का? तू बिनधास्तपणे मला सांगू शकतेस. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? तेव्हा मालती लगेच जागेवरून उठली आणि म्हणाली, हो आई, तुम्ही खूप चांगले आहात. सुरुवातीपासूनच तुम्ही सासरी माझी खूप काळजी घेत आहात. त्यामुळेच तर मी एवढ्या लवकर सासरच्या कुटुंबामध्ये मिळून मिसळून राहू लागली. एवढं बोलून मालती गप्प बसली, कारण तिला भीती वाटत होती आपल्याच मुलाविषयी वाईट बोलल्यावर कदाचित सासूबाईंना आपला राग येईल आणि त्या आपल्यालाच ओरडतील. कारण कोणती आई आपल्या मुलाविषयी वाईट ऐकून घेते का, आणि ते सुद्धा मुलाच्या सासरकडील गोष्टींबद्दल. त्यामुळे मालती काही न बोलता शांत राहील. कारण मालतीने खूप सासवांना आपल्या मुलांना असे सांगून सासरी पाठवताना ऐकले होते की सासरी गेल्यानंतर आपल्या मनाप्रमाणे वागायचे आणि सासरच्या माणसाकडून आपली सेवा करून घ्यायची. तिथे गेल्यानंतर आपण स्वतःला नेहमी मोठे समजायचे. म्हणून मालती म्हणाली, आई जाऊ द्या ना, अशी कोणतीच गोष्ट नाही. एवढं बोलून मालती तिथून मागे फिरून आपल्या रूममध्ये जाण्यासाठी निघाली. तेव्हा कमलाताईंनी तिचा हात पकडून तिला थांबवली आणि म्हणाल्या, मुली, तुला माझी शपथ आहे, तुला मला सांगावीच लागेल की शेवटी काय गोष्ट आहे. आता तर मालती आपल्या सासूबाईंच्या शपथेमध्ये अडकली गेली. तेव्हा मालती हळूच आपल्या सासूबाईंच्या बाजूला बसली आणि मान खाली घालून म्हणाली, आई, ते काय आहे ना, रितेश माझ्या घरी गेल्यानंतर अगदीच बदलून गेला होता. तो खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये सुद्धा खूप नखरे दाखवत होता. बाबांना सुद्धा सारखे बाजारात पाठवून काही ना काही आणायला सांगत होता. आईने बनवलेल्या भाजीमध्ये काही ना काही कमी काढत असायचा आणि तिथे तो एवढे नखरे दाखवत होता की आईला म्हणायचा की एकदा केलेली भाजी पुन्हा रिपीट व्हायला नको. आणि जेवणामध्ये त्याला एका वेळेला एकच भाजी नको होती, तर पाच पाच भाज्या हव्या होत्या. अजून माहित नाही काय काय त्याच्या मागण्या होत्या. त्याच्या या सर्व मागणीमुळेच मी हैराण आणि परेशान झाली होती. म्हणूनच मी लवकर परत आली. आपल्या सासूबाईंना हे असं सर्व सांगत असताना मालतीच्या डोळ्यात पाणी आले. आता कोणत्याही क्षणी तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागणार होत्या. तेव्हा मालतीच्या सासूबाईंना आपल्या सुनेची परेशानी समजली. त्यामुळे त्या आपल्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, तू यासाठी एवढी का घाबरत होतीस? मी सुद्धा एक मुलगी आहे, माझी सुद्धा एक माहेर आहे. त्यामुळे मी तुझ्या भावना चांगल्या प्रकारे समजू शकते. अगं, माझे सुद्धा लग्न झाले होते ना, तेव्हा सुरुवातीला तुझे सासरे आमच्या घरी आले होते. तेव्हा मलाही असेच वाटत होते की हे जावई म्हणून आमच्या घरी आले आहेत, पण त्यांच्या कोणत्या कृतीमुळे माझ्या बाबांचा अपमान व्हायला नको. पण तुझे सासरे तर खूपच समजदार होते. त्यांनी कधीही आपल्या सासरी नखरे दाखवले नाहीत. उलट माझे छोटे भाऊ आणि बहीण तुझ्या सासऱ्यांना परेशान करत असत. तो सुद्धा काळ होता. पण मला रितेशकडून अशी अपेक्षा नव्हती. तो असं का वागला? आज त्याला ऑफिसवरून घरी येऊ दे, मग त्याला चांगलेच समजावते. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकून मालतीच्या मनाला थोडी शांतता मिळाली. संध्याकाळी जेव्हा रितेश ऑफिसवरून घरी आला तेव्हा कमलाताईंनी रितेशला आपल्या जवळ बोलावून घेतले आणि त्याला समजावत म्हणाल्या, बाळा, मी हे काय ऐकत आहे? तू सासरी गेला होतास तेव्हा सुनबाईंच्या आईबाबांसमोर खूपच नखरे दाखवत होतास. बाळा, असे वागणे चांगले नाही. त्यावर रितेश बिनधास्तपणे म्हणाला, का आई, माझे सर्व मित्र जेव्हा सासरी जातात तेव्हा खूप एन्जॉय करतात, त्यामुळे मी सुद्धा थोडेफार नखरे दाखवू शकत नाही का? तसे तर माझे आत्ताच कुठे नवीन नवीन लग्न झालं आहे, त्यामुळे मी नखरे दाखवत आहे. नंतर थोडीच मी असे करणार. एवढं बोलून रितेश कमलाताईंना विचारात टाकून तिथून निघून गेला. तेव्हा कमलाताई विचार करू लागल्या की आपल्या मुलाला वेगळ्या पद्धतीने समजावून त्याची चुकी त्याच्या लक्षात आणून द्यायला हवी. पुढच्याच आठवड्यात रितेशची बहीण निधी आपल्या नवऱ्यासोबत घरी येणार होती. तेव्हा रितेश खूपच खुश होता, कारण निधीचा नवरा अमोल त्याचा लहानपणीचा मित्र होता आणि त्याची मैत्री आता नात्यामध्ये बदलली होती. त्यामुळे रितेश अमोल बरोबर खूप मजा मस्ती करत असायचा आणि अगदी सहजतेने त्याच्याबरोबर राहायचा. पण या वेळेला अमोल जेव्हा घरी आला तेव्हा तो काहीसा उदास असल्यासारखा दिसत होता. रितेश पुढे येऊन त्याला मिठी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो गंभीर आवाजात म्हणाला, रितेश मित्रा, आता मी तुझा जिजू आहे, त्यामुळे मला थोडाफार सन्मान दे. आता माझे स्थान तुझ्यापेक्षा मोठे झाले आहे. सुरुवातीला रितेशला वाटले की अमोल मस्करी करत आहे, म्हणून रितेशने सुद्धा मस्करीत त्याला वाकून नमस्कार केला. त्यानंतर गळाभेट घेतली. पण अमोलने त्याला जास्त भाव दिला नाही आणि तो सरळ जाऊन सोफ्यावर बसला. जेव्हा थोड्या वेळाने अमोल समोर चहा नाश्ता आला तेव्हा नाश्त्यामध्ये कचोरी पाहून अमोल तोंड वाकडं करत म्हणू लागला, अरे माझा कचोरी खाण्याचा मूड नाही आहे, मला तर समोसा हवा होता. तेव्हा कमलाताई म्हणाल्या, ठीक आहे जावई बापू, काही हरकत नाही, मी तुमच्यासाठी समोसे मागवते. एवढं बोलून कमलाताई रितेशला म्हणाल्या, जा बाळा, पटकन जाऊन नाक्यावरच्या मिठाईवाल्याकडून गरमागरम समोसे घेऊन ये. तेव्हा रितेश म्हणाला, अच्छा ठीक आहे, माझ्या मित्राला समोसे खायचे आहेत तर मी जाऊन समोसे घेऊन येतो. तेव्हा अमोल जरा कडक आवाजातच म्हणाला, मित्र नाही, जीजू म्हण मला. तुला सारखी सारखी ही गोष्ट सांगावी लागणार का? अमोलच्या अशा बोलण्याने रितेशला थोडे वाईट तर वाटले, परंतु त्या वेळेला तो काहीच बोलला नाही. तो शांतपणे समोसे आणण्यासाठी निघून गेला. जेव्हा रितेश समोसे घेऊन आला तेव्हा घरात पाऊल टाकताच त्याचे पाय जागीच थांबले, कारण अमोल तक्रार करत होता, अहो सासूबाई, असं वाटत आहे की तुम्ही चहामध्ये वेलची कमी टाकली आहे. तुम्हाला माहित होते ना तुमचा जावई घरी आला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडी चहा चांगली बनवता येत नाही का? अमोलचे असे बोलणे ऐकून रितेश हैराण झाला, कारण अमोल जेव्हा अगोदर घरी यायचा तेव्हा रितेशच्या आईच्या हातची चहा पिऊन खूप खुश व्हायचा आणि त्या चहाची प्रशंसा करत असायचा. पण आज तोच आईने बनवलेल्या चहामध्ये कमी काढत आहे. रितेशने लगेचच समोसे काढून प्लेटमध्ये दिले.
पण आता मात्र रितेशला काही खाण्यापिण्याची इच्छा होत नव्हती, म्हणून रितेश तिथून उठून जाऊ लागला. तेव्हा अमोल म्हणाला, अरे रितेश, तुझे जिजू घरी आले आहेत आणि तू असा तोंड पाडून तुझ्या रूममध्ये का जात आहेस? ये माझ्याजवळ बस. रितेश नाईलाजास्तव मागे फिरला आणि अमोलच्या बाजूला जाऊन बसला. मग जेव्हा खाण्याची वेळ आली तेव्हा मालती किचनमध्ये जाऊ लागली. तेव्हा अमोल म्हणाला, वहिनी, आज मला तुमच्या हातचे नाही तर सासूबाईंच्या हातचे जेवण जेवायचं आहे. हे ऐकताच कमलाताई म्हणाला, जेवणामध्ये काय खाणार बाळा? अमोल म्हणाला, मला वाळाच्या शेंगांची भाजी खायची आहे. तेव्हा कमलाताई म्हणाल्या, अरे बाळा, आता वाळांचा सीझन नाही आहे, त्यामुळे घरात वालाच्या शेंगा नाहीत, त्यामुळे मी दुसरी कोणती भाजी बनवू का? मी तुमच्यासाठी छानपैकी पनीरची भाजी बनवू का? नको नको, मला तीच भाजी खायची आहे. आणि लक्षात ठेवा, आजपासून सर्व माझ्या आवडीच्या भाज्या बनतील. मी या घरचा जावई आहे, माझ्या पाहुणचारामध्ये कसलीही कमतरता पडायला नको. आपल्या जावयाच्या अशा बोलण्याने कमलाताई खूपच परेशान होऊन गेल्या. त्या रितेशकडे पाहत म्हणाल्या, बाळा, बाजारात जाऊन तू वालाच्या शेंगा घेऊन ये. तेव्हा रितेश रागात उठला आणि म्हणाला, अरे हा कुठला राजकुमार आहे का जो याचे नखरे दाखवत आहे? मग तो अमोलला म्हणाला, तुला काय झालं आहे? लग्नाच्या आधी सुद्धा तू या घरात यायचास जायचास, तू अनोळखी तर नाहीस, तरी सुद्धा तू एवढे नखरे का दाखवत आहेस? आता भाजी आणण्यासाठी बाजारात जाणार, मग त्यानंतर जेवण केव्हा बनेल? तसेही आईची तब्येत ठीक नसते, तिला औषधं सुद्धा घ्यावी लागतात. अशा परिस्थितीमध्ये तू तिला एवढं परेशान का करत आहेस? गपचूप जे बनवलं आहे ते खा. तेव्हा अमोल रागातच उठून उभा राहिला आणि म्हणाला, या घरात माझा अपमान झाला आहे, आता मी इथे कधीच येणार नाही. माझ्या बायकोला सुद्धा मी इथे पाठवणार नाही. मी या घरचा जावई आहे, माझा काही मान सन्मान आहे की नाही? जावयाबरोबर अशा प्रकारे बोलणे केले जाते? कमलाताई पटकन म्हणाल्या, अरे बाळा, वाईट वाटून घेऊ नकोस, याची तर बुद्धी भ्रष्ट झाली आहे. तेव्हा रितेश म्हणाला, नाही आई, माझी बुद्धी भ्रष्ट झालेली नाही. अरे हा माझा लहानपणीचा मित्र आहे. लग्न झाल्यावर बरोबर असे कोणते मोठे सोने यायला लागले, त्यामुळे हा एवढे नखरे दाखवत आहे. तेव्हा अमोल म्हणाला, मी नखरे दाखवत आहे आणि तू तुझ्या सासरी जाऊन काय करत होतास? मान्य आहे की ते लोक तुला लहानपणापासून ओळखत नव्हते, याचा अर्थ असा नाही ना की तू तुझ्या सासरी जाऊन तुझ्या सासू सासऱ्यांना परेशान करशील. तेव्हा तुझ्या बायकोच्या मनाला काय वाटलं असेल याचा विचार केलास का तू? आज तुला दिसत आहे की मी जावई होऊन मोठे नखरे दाखवत आहे, त्यामुळे तुला सतत बाजारात जावे लागत आहे. तू तर तरुण आहेस तरी सुद्धा तू लगेच परेशान झालास, पण तिकडे तुझ्या सासरी जाऊन तू तुझ्या सासऱ्यांना सतत बाजारात पाठवून परेशान करत होतास, तेव्हा तुला मजा येत होती. अमोलचे असे बोलणे ऐकून रितेश एकदम शांत झाला. मग काही वेळाने रितेश म्हणाला, अच्छा, म्हणजे मालतीने तुम्हा सर्वांकडे माझी तक्रार केली आहे. तेव्हा कमलाताई म्हणाल्या, नाही बाळा, सुनबाईने कोणतीच तक्रार केली नाही. सुनबाई खूप दुःखी होती, मीच तिला विचारले तेव्हा तिने मला सांगितले एवढंच. पण मी तुला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तू माझे बोलणे धुडकावून लावलेस. माझी कोणतीच गोष्ट ऐकण्यासाठी तू तयार नव्हतास, म्हणून तुला तुझी चुकी दाखवण्यासाठी आम्हाला हे सर्व करावे लागलं.
बघ, जेव्हा गोष्ट स्वतःवर आली तेव्हा तुला किती वाईट वाटले आणि जेव्हा तुझ्या सासू सासऱ्यांची गोष्ट होती तेव्हा तू मजा घेत होतास. बाळा, असे कधी करू नये. तू जावई असलास म्हणून काय झाले? जेव्हा तू तुझ्या सासरी जातोस तेव्हा तू तुझ्या सासू सासऱ्यांची मदत करायला हवीस, त्यांच्याबरोबर प्रेमाने राहायला हवीस. त्यांना नखरे दाखवून उगाच त्यांना परेशान करण्याची गरज नाही. आपल्या आईच्या बोलण्यावर रितेश हलकेच स्मितहास्य करत म्हणाला, अच्छा बाबा, ठीक आहे, माझी चूक मान्य करतो. यापुढे मी माझ्या सासरी गेल्यानंतर नखरे दाखवणार नाही. चला आता जेवण तर बनवा. पण अमोल, तू पनीरची भाजी खाणार की नाही हे तर सांग. अमोल हसतच म्हणाला, का खाणार नाही मित्रा? कारण मी नखरे करणारा जावई नाही. मी तर फक्त तुला तुझी चुकी दाखवून देण्याचा प्रयत्न करत होतो. अमोलच्या अशा बोलण्याने सर्वजण हसू लागले आणि मालतीला सुद्धा आता मनातून आनंद झाला होता, कारण तिचा नवरा रितेश आता तिच्या माहेरी गेल्यानंतर नखरे तर दाखवणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.